नमस्कार. आजची आपली म्हण आहे आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. यालाच आपला तो बाळ्या दुसऱ्याचे ते कार्टे असंही म्हणतात. माणसाला स्वतःची मुलं कशीही असली तरी स्वाभाविकपणे त्यांच्याबद्दल प्रेम वाटत असतं, पण त्यांच्याच वयाच्या इतर मुलांबद्दल तो प्रेमभाव असतोच असं नव्हे. स्वतःच्या मुलाचे दोष पदरात घेतले जातात किंवा त्याच्याकडे कानाडोळा केला जातो, पण इतरांच्या मुलाचे दोष दिसले तर त्याला मस्तीखोर, कार्टा असं म्हटलं जातं. असा भेदभाव करणाऱ्या दृष्टीसाठी ही म्हण वापरतात. समाजात लोकांना आपल्याशी संबंधित किंवा आपल्या पक्षातल्या सर्व गोष्टी चांगल्याच दिसतात, पण इतरांनी केलेल्या त्याच गोष्टींमध्ये दोष काढले जातात तेव्हा ही म्हण वापरतात, आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. याचा अर्थ स्वतः संबंधी असलेली उदार बुद्धी. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.